सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. आजच्या या लीळाचरित्राच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत माहीमभटा अनुसरलयाची चर्या निरूपण, भिक्षाविधी तथा अटनविधी निरूपण. माहीमभट्ट पुन्हा काही प्रश्न स्वामींना करणार आहेत आणि स्वामी त्यावर सविस्तर त्यांना निरूपण करत आहेत, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत. खूपच सुंदर आजचं हे चरित्र आहे. यामध्ये भरभरून तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून नवीन ज्ञान काहीतरी दररोज प्राप्त होतच असते. त्याचप्रमाणे आजही तुम्हाला अनुसरल्याची चर्या कशी असावी, अटनविधी कसा असतो, भिक्षाविधी कसा असतो हे तुम्हाला आज माहिती होणार आहे आणि तुमच्या ज्ञानामध्ये आज अधिकच भर पडणार आहे. आणि म्हणून आजचाही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच या ज्ञानसत्राचा लाभ होईल. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचाही व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर कोणी नवीन दर्शक आले असतील, त्यांनाही असे ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण दररोज मी या चॅनलवर नवनवीन स्वामींचे चरित्र अपलोड करतो, ज्यामधून तुम्हाला भरपूर काही ज्ञान प्राप्त होते. आणि असे व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहिजे असतील तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये तुमच्याकडून एकही स्वामींचे चरित्र सुटणार नाही. आजचा लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक एकशे छत्तीस. माहीम भटानुसरलयाची चर्या निरूपण. माहीम भटाला स्वामी निरूपण करतात अनुसरल्याची चर्या कशी असते, त्यानं कसं आचरण करावं, कसं वागावं, या संदर्भामध्ये स्वामी माहीम भटांना निरूपण करणार आहेत. माहीम भटी म्हणितले, माहीम भट्ट म्हणतात, जी जी आम्ही गोसावियांसी अनुसरोणी, तरी अनुसरलयाची चर्या निरूपावी जी. माहीम भट्ट म्हणतात, जी जी आम्ही स्वामींपाशी अनुसरण घेणार आहोत, तरी आम्हाला तुम्ही अनुसरल्याची चर्या कशी असते, त्याचं आचरण कसं असते ह्याचं निरूपण करावं. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, भटो निरसा निराशा निराश्रया होऊनी असावे. स्वामी म्हणतात निरस होऊन असावं माणसाने. ज्याप्रमाणे आपण रसवंती गृहावर जातो रस पिण्यासाठी ऊसाचा, तर त्या मशीनमध्ये तो व्यक्ती ऊस टाकतो, एकदा दोनदा पुन्हा पुन्हा वारंवार त्या मशीनमधून तो ऊस टाकत राहतो आणि पूर्ण रस त्या ऊसाचा काढून घेतो. त्या ऊसामध्ये काही एक रस उरत नाही, फक्त काय उरतो, तो चोथा उरतो, त्याच्यामध्ये रस राहत नाही. त्याला म्हणतात निरस. नि म्हणजे नाही, रस म्हणजे रस.
ज्यामध्ये रसच नाही अशा प्रकारे माणसाने राहावं. म्हणजेच काय, तर प्रपंचामध्ये संसारामध्ये भौतिकतेकडे बिलकुल रस नाही राहिला पाहिजे साधकाचा, अनुसरल्याचा. हा जो भौतिकवाद आहे ह्यापासून दूर राहिलं पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये आशा असते की अष्टभोग परिपूर्ण जीवन जगावं. जे अनुसरलेले आहेत त्यांच्याही मनामध्ये काही वासना असू शकतात की जरा सुखकर मला जीवन जगता यावं. अनुसरलेले माणसं तर अष्टभोग परिपूर्ण जीवन जगतच नाहीत, हे तर तुम्हालाही माहितीच आहे. परंतु वाटते कधीतरी असं आलिशान असं जीवन जगावं. तर असा रस कोण्याही प्रकारचा या भौतिक वस्तूकडे ठेवू नये. भौतिक जे सुख साधन आहेत यामध्ये माणसाचा रस राहिला नाही पाहिजे, निरस झालो पाहिजे आपण. पुढे स्वामी म्हणतात निराशा म्हणजे कशाचीही आशा ठेवू नये माणसाने. नेकी कर दर्या में डाल, आपण चांगलंही काही कोणाचं केलं त्याच्याकडून आपल्याला चांगलीच वागणूक भेटेल अशी अपेक्षाही करायची नाही. नेकी कर दर्या में डाल, बस आपण माणूस आहोत आणि माणुसकीच्या एका भावनेने आपण काही चांगलं काम केलं तर त्याची आपण अपेक्षा नाही करायची की आपण या माणसाचं एवढं चांगलं काम केलं, हा पण माझं काही चांगलं काम करेल. कारण की दुनिया आता तशी राहिलेलीच नाही की तुम्ही चांगलं केलं म्हणून तो पुढचा व्यक्ती पण तुमचं चांगलंच करेल असं राहिलेलं नाही. ज्याचं कराय जावं बरं तेच घेते हाती कुदळखोरं. आपण ज्याचं बरं करायला जातो तोच व्यक्ती म्हणतो कुदळखोरं घेऊन खड्डा करून तुलाच गाडून टाकतो. असा समाज आपला होत चाललेला आहे. त्यामुळं आपण चांगलं काम करत राहावं, आशा काहीही करू नये. म्हणून स्वामी म्हणतात निराशा मनामध्ये राहिली पाहिजे, कशाचीच आशा ठेवू नये मनामध्ये. निराश्रया होऊनी असावे, निराश्रय होऊन राहिलं पाहिजे माणसाने. निराश्रय म्हणजे कशाचाच आश्रय नाही, कशाचा आश्रय तयार पण केला नाही. अन्न वस्त्र साठवून ठेवलं, घर तयार करून ठेवलं किंवा या माणसाचा मला आश्रय मिळेल वगैरे, कशाचाच आश्रय मनामध्ये धरायचा नाही की मला कोणी कोण आसरा मिळेल. आश्रय रहित राहिलं पाहिजे माणसाने. जे अनुसरलेले आहेत त्यांनी निरशा निराशा निराश्रया होऊन असावं असं स्वामी इथे माहीम भटांना सांगतात. तर मग असं आपण निरसा निराशा आणि निराश्रया होऊनच असावं का? पुढं स्वामी सांगतात सुखश्रेया वेगळ्या होवावे. म्हणजे जे सुखरूप क्रिया आहेत, जे काही पुण्यरूप क्रिया आहेत यांच्याही वेगळं होऊन राहिलं पाहिजे आपण. आता तुम्हाला असं वाटेल देव पुण्याच्या वेगळं व्हायला का सांगत आहेत? फार मोठा प्रश्न आहे. श्रेय म्हणजे पुण्य, सुख म्हणजे सुखकारक कोणती क्रिया असेल ते करू नये, श्रेय म्हणजे पुण्यकारक जे आहे ते पण करू नये. तर पुण्यकारक क्रियाही करू नये असं देव का म्हणतात, याच्याही वेगळं व्हायला का सांगतात? हे समजून घेण्यासाठी इथे श्रेय म्हणजे स्वामींना नेमकं म्हणायचं काय हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. पुण्य कोणतं आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. म्हणजे आपल्याला समजेल की स्वामी वेगळं का व्हायला सांगतात.
पुण्य म्हणजे कशाला म्हटलेलं आहे इथे स्वामींनी? ज्याप्रमाणे आपण एखाद्या भिकाऱ्यावर दया केली की चला बिचारा भिकारी, त्याला पाय नाही, बिचारा मागतोय पैसे, देऊन टाका त्याला, तेवढंच काहीतरी पुण्य सोबत येईल असं म्हणून त्याला तुम्ही पैसे दिले. किंवा इतरत्री असे काही कोणी दान वगैरे करत राहतात. हिवाळ्याच्या दिवसामध्ये असेच भिकारी रस्त्याने झोपलेले असतात कडकडत थंडीमध्ये, तर कोणी ब्लँकेट देतं. तर हे जे तुम्ही काम करता या पुण्याला इथे स्वामींनी धरलेलं आहे की असे पुण्यरूप क्रिया तुम्ही करू नये. आता तुम्हाला असं वाटेल की असं देवांनी नको करायला का सांगितलं? ह्या मागचंही कारण एक असं आहे, जे भिकारी आहेत ते तुमचे पैसे घेतील, तुम्हाला वाटते का ते पैसे फार सत्कारणी लागतील म्हणून? हेच भिकारी असतात जे प्रत्येकाकडून पाच रुपये दहा रुपये पाच रुपये दहा रुपये जमा करतात आणि संध्याकाळच्या वेळेला एक वडापाव खातात आणि एक बाटली दारूची पिऊन झोपी जातात. कोणाला गांजा पिण्याचं व्यसन असते, कोणी गांजा घेते आणि फुकत बसते. तर आता हे खरंच तुमचा पैसा व्यवस्थित लागलेला आहे का व्यवस्थित ठिकाणी? त्याने पोटाला भाकर जरी खाल्ली, तुमचे पैसे घेतले त्याने आणि पोटभर जेवण जरी केलं, परंतु जेवणामध्ये ते काय घेईल तुम्हाला माहिती आहे का? नॉनव्हेज खाईल की व्हेज खाईल हेही माहिती नाही. म्हणजे तुमचा पैसा तुम्ही अशा ठिकाणी देत आहात की त्या पैशाचं पुढे चालून काय होईल तुम्हाला माहिती नाही. त्यांना पोटभर जेवण केलं म्हणून तुम्हाला काय पुण्य लागलं? तो तर एक भूमीला भार झालेला आहे, तो निष्क्रिय व्यक्ती आहे भिकारी, म्हणजे काही काम करत नाही, समाजामध्ये त्याचा काही हातभार नाही, समाजामध्ये फक्त ते घाण पसरवत आहे. आणि असे जगले जरी तरी फायदा काय होतोय? तुमचा फायदा नाही. एकतर ते व्यसनी आहेत, तुमचा एक त्याच्यामध्ये काही फायदा नाही ना राष्ट्राचा फायदा आहे त्याच्यामध्ये. असे जे निष्क्रिय लोक असतात ते राष्ट्राला ओझा असतात. जपानमध्ये जर तुम्ही गेलात कधी, तुम्ही जर तिथे पाहिलं तर तुम्हाला असे निष्क्रिय लोक मिळणार नाहीत. तिथे एवढे सक्रिय लोक असतात, संध्याकाळी झोपताना ते आंघोळ करून झोपतात आणि सकाळी उठलं की हातपाय तोंड धुतलं की ऑफिसला जातात. एवढे कार्यकुशल असतात आणि एवढं ते स्वतःला कामाच्या ठिकाणी वाहून घेतात. तर असं राहिलं पाहिजे माणसाने, काहीतरी सक्रिय राहिलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. या भिकाऱ्याला देऊन तुम्ही काही पुण्य कमवणार नाही तर ते पापच होणार आहे, तो पैसा वाईट ठिकाणी जाणार आहे तुमचा. किंवा तुम्ही पुण्य जरी कमवलं, ठीक आहे चला तुम्ही पैसे दिले आणि तुम्हाला पुण्य लागलं, परंतु ते लागलेलं पुण्य तुम्हाला ईश्वराकडे अग्रेसर करणार नाही. ईश्वरासाठी तुम्ही जर स्मरण केलं, ईश्वराचं तुम्ही ध्यान केलं, ईश्वरासाठी तुम्ही रडले तरच ईश्वराकडे तुम्ही अग्रेसर होणार, नाहीतर ईश्वराकडे तुम्ही अग्रेसर होणार नाही. आणि म्हणून स्वामी म्हणतात हे असे पुण्य पण काही कामाचे नाही. जे पुण्य तुम्हाला ईश्वराकडे अग्रेसर करत नाही ते पुण्य कमावून तुमचा काय फायदा आहे? आणि म्हणून याच्या वेगळं झालं पाहिजे माणसाने. नाहीतर चिमणीला पाणी ठेव, याला खायला टाक, त्याला खायला टाक. ते जनावर नरकयोनीमध्ये तडफडत पडलेले आहेत, त्यांनी पाप कर्म केले पूर्वजन्मीमध्ये, ते त्याचे फळ भोगत आहेत आणि मग तुम्ही त्यांची क्यू करता. तुम्हाला माहिती आहे का त्यांनी किती पापकर्म केले अगोदर? आता तुम्ही जसं बघता, एखादा भ्रष्टाचारी माणूस आहे, सामान्य जनतेची पिळवणूक करणारा एखादा माणूस आहे, पैसे लुबाडणारा माणूस आहे, आणि मग असे त्यांनी पापकर्म केले, मेला आणि पुढे चालून तो एखाद्या बैलाच्या जन्माला गेला, एखादा कुत्र्याच्या जन्माला गेला, आणि तुम्ही जर क्यू करत आहात तर काही फायदा आहे का? अहो त्यांनी त्याचे कर्म केले तसे तो फळ भोगत आहे त्याप्रमाणे, तुम्ही कशाला क्यू करता? तुम्हाला एवढीच क्यू येत आहे तर कुठे मार्गात जा, कुठं तुम्हाला दानधर्म करायचा आहे तर योग्य पात्राच्या ठिकाणी दानधर्म करा, तशाच्या ठिकाणी दानधर्म करून काय फायदा? काही फायदा नाही. योग्य पात्राच्या ठिकाणी दान केलं पाहिजे, योग्य पात्राच्या ठिकाणी क्यू केली पाहिजे. रेणुकेने योग्य पात्राच्या ठिकाणी क्यू नाही केली, सहस्रार्जुनाची क्यू केली. तो सहस्रार्जुन क्यू करण्याच्या योग्यतेचा नव्हता, लायकीचा नव्हता, आणि पात्र न पाहता रेणुकेने क्यू केली आणि स्वतःच्या प्राणाला मुकावं लागलं रेणुकेला. आणि म्हणून मी सांगू इच्छितो तुम्हाला, पात्र पाहून दान करा, पात्र पाहून क्यू करा, नाहीतर तुमच्या अंगलट येणारी गोष्ट होऊन जाईल ती, आणि तुम्हाला आयुष्यभर पस्तावा पडेल की हे असं मी काय केलं. पुढे स्वामी काय सांगतात, रसक्रिये वेगळ्या होवावे. रस म्हणजे काय? ज्या पदार्थामध्ये तुमचा रस आहे, तुम्हाला तो पदार्थ आवडतो, उचित पदार्थ आहे खाण्यासाठी, आणि मग तशा पदार्थाची गोडी घेणे. किंवा क्रिया म्हणजे उगच चलबिचल चलबिचल मनामध्ये आहे, एका जागी बसावं असं वाटत नाही, उगच इकडे तिकडे इकडे तिकडे हिंडायचं. बरेच काही असे व्यक्ती असतात, काही घेणं देणं नसते, परंतु उगाच असे हात हलवत बसतात किंवा पाय हलवत बसतात, तोंड रिकामं ठेवावं असं वाटत नाही तर तोंडामध्ये सुपारी टाकतात आणि चघळत बसतात उगाच. हे वायाची जे काही कार्य करते माणूस, कानात काडी घालत बसते, नाहीतर मग असे काहीतरी वेगळे वेगळे कामं करतच असतात लोक. तुम्हाला माहित असेल बऱ्याच जणांना विचित्र विचित्र काही सवयी असतात. तर त्या ज्या काही सवयी असतात त्या क्रियेच्या वेगळं व्हावं माणसांनी. उगाच बसल्या बसल्या पाय हलवत बसले, उगाच बसल्या बसल्या कानात बोट घालून खाजवत बसले, अशा वाया वाया क्रिया कधीच करायच्या नाही. उगाच हिंसा पण होऊन जाते आणि आपलं मन जे आहे ते स्थिर होऊ शकत नाही. कर्मधर्म विधी विखो परितेजोनी परमेश्वरा शरण रिगावे. कर्म म्हणजे कोणते? कर्म म्हणजे बहिर्याग जे आहेत, बहिर्याग रूप जे कर्म आहेत ते कर्म. आणि विधी कोणते? जे विधी तुम्ही आचरला नाही तर प्रत्यवायो घडेल असे काही विधी असतात, तर त्या विधीचाही तुम्ही त्याग केला पाहिजे असं स्वामी म्हणतात. आणि विखो म्हणजे जडचेतन पदार्थ जे आहेत त्या जडचेतन पदार्थाचा तुम्ही त्याग केला पाहिजे. चेतन पदार्थ म्हणजे काय? पुरुषासी स्त्रिया ह्या विखो आहेत आणि स्त्रियांना पुरुष हे विखो आहेत. तर हे जड चेतन पदार्थ, चेतन पदार्थामध्ये स्त्री पुरुष आले. पुरुषासी स्त्री विखो आणि स्त्रियासी पुरुष विखो याचा त्याग केला पाहिजे. असा त्याग करून परमेश्वराशी शरण रिगावे म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी तुम्ही शरण गेले पाहिजे असं स्वामी सांगतात. वृत्ती अधीन न व्हावे, स्थिती अधीन न व्हावे. पुढे स्वामी म्हणतात वृत्तीचा आचार करू नये माणसाने. तुमचा अधिकार जेवढा आहे तेवढाच आचार केला पाहिजे, नाहीतर अधिकार कमी आहे आचार जास्त केला तर काय होईल? तुम्हाला तर असं वाटेल की चांगलं आहे. एखाद्या व्यक्तीचा अधिकार कमी आहे आणि तो प्रयत्नाने आचार जास्त करत आहे तर चांगली आहे की हो गोष्ट असं तुम्हाला वाटेल, परंतु तसं नाही. स्वामी इथे म्हणतात की वृत्तीचा आचार करू नये म्हणजे त्यामागे काहीतरी कारण असेलच, कारण की स्वामींचं वचन आहे. तर काय कारण आहे ह्या मागे? ह्या मागे एक असं कारण आहे की माणसाने जर आपला अधिकार आहे त्यापेक्षा जास्त जर आचार केला तर हा माणूस त्रसू शकतो. समजा एखादा फॅन आहे, तो चालू शकतो जास्तीत जास्त सातशे ते आठशे आर पी एम वर, राऊंड्स पर मिनिट आठशे ते नऊशे समजा, एवढ्या वेगाने तो राऊंड घेऊ शकतो एका मिनिटा एका मिनिटामध्ये तो तेवढे राऊंड घेऊ शकतो. परंतु तुम्ही त्या फॅनला, तुम्ही त्या पंख्याला जर कंडेन्सर मोठं लावलं आणि जास्त तीव्रतेने फिरवलं, तुम्ही पॉवर बूस्ट केला त्याला, तर काय होईल? पंखा तर तीव्रतेने फिरेल, तुम्ही त्याला पॉवर जास्त दिली, परंतु त्याची क्षमताच नाही आठशे नऊशे आर पी एम पेक्षा जास्त फिरण्याची. आणि तुम्ही जर त्याला बाराशे तेराशे आर पी एम वर जर फिरवलं, पाच मिनिटं दहा मिनिटं फिरेल आणि तो पंखा जळून जाईल, बरोबर की नाही? त्याप्रमाणे ज्या जीवाची जी योग्यता आहे, ज्या जीवाचा जो अधिकार आहे त्यापेक्षा जर हा जीव आचरण करायला लागला जास्त तर महिनाभर करेल, दोन महिना करेल आणि शेवटी त्रसून जाईल आणि मग म्हणेल नको हे फारच किचकट विषय आहे, नको हे असं आचरण, आणि मग सर्वच देवधर्म सोडून टाकेल आणि स्वैराचाराने तो वर्तन करेल, मनाला वाटलं तसं वागेल. असं नको व्हायला वृत्तीचा आचार केल्यानंतर. आणि म्हणून स्वामी म्हणतात वृत्ती अधीन न व्हावे, वृत्तीच्या अधीन कधीही होऊ नये असं स्वामी सांगतात. पुढे स्वामी म्हणतात स्थिती अधीन न व्हावे. आता स्थिती म्हणजे काय? तर एक विधी आचरायला लागला माणूस आणि त्याच्यामध्येच तल्लीन होऊन गेला, बस एकच विधी आचरण करायचा आणि सर्व त्याची ऊर्जा जी आहे त्याने त्या एका विधीमध्येच खर्ची पाडली. आता अंगामध्ये ऊर्जा उरली नाही, त्राण उरलं नाही पुढचा विधी करण्यासाठी. तर असं पण एकाच विधीच्या अधीन होऊ नये, नाहीतर दिवसभर लाकडच फोडत बसला माणूस. दुपारी जेवण केलं, जरासा आराम केला, एक वाजता त्याने सरपण फोडायला चालू केलं, ते संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत सरपणच फोडत राहिला, लाकडच फोडत राहिला.
आणि मग साडेसहा वाजता बेल वाजली, घंटी वाजली देवपूजेची, आणि मग हा एकदम ढिल्ला पडून गेला की आता माझ्या अंगात त्राण नाही, आता मी देवपूजेला येऊ शकत नाही, पट्टीवर जे काही एक विशेष असेल ते नमस्कार करणार आणि मी झोपी जाणार. असं जर केलं तर काय फायदा झाला? आपली ऊर्जा साठवून ठेवायची आहे आपल्याला. सर्व विधी आचरण करता आले पाहिजे आपल्याला, सर्व विधी आपल्याकडून आचरता आले पाहिजे आपल्याला, एकही विधी सुटला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपली ऊर्जा राखून, आपली शक्ती राखून आपण विधी करावेत. सर्व विधी करता आले पाहिजे, एवढी ऊर्जा आपल्या शरीरामध्ये राहिली पाहिजे. जे काम आपण जेवढं करू शकतो तेवढंच करत चालायचं, नाहीतर एक काम केलं, सर्व ऊर्जा तिथेच खर्ची केली आणि मग दुसरं कामच होत नाही तुमच्याकडून, मग ते काम करण्याचा काय फायदा झाला? तर असं करू नये. बरं, हे संन्याशांसाठीच आहे का? तर तसं नाही. जे कर्मराटीमध्ये आहेत, जे संसारामध्ये लोक आहेत त्यांच्यासाठी हे मार्गदर्शक आहे. किती छान प्रकारे स्वामींनी इथे सांगितलेलं आहे. तुम्ही घरी पण जर काही काम करत असणार तरी पण आपली शक्ती राखून काम करायचं, की एकच काम केलं आणि दोन दिवस झोपी गेले पुन्हा अंग दुखते म्हणून, तर कसं चालेल? तर आपल्याला जे काम झेपते तेवढंच करावं, परंतु अखंडितपणे करावं, ते दररोज करावं, म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यश प्राप्त करू शकता. आणि एक दिवस केलं, चार दिवस झोपी गेले, तर खरंच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यश प्राप्त करू शकणार का? नाही. तर हे फार मार्गदर्शक तत्व आहेत स्वामी जे सांगत आहेत. तुमच्या नित्यदिनीच्या जीवनामध्ये फार आमूलाग्र बदल आणतील हे जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट केलं तर, हे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जर आचरणात आणलं तर हे फार तुमच्यासाठी मार्गदर्शक तत्व आहे. विकारू हा इंद्रिय धर्म, विकल्प हा मनोधर्म. स्वामी म्हणतात विकार जो आहे हा इंद्रिय धर्म आहे. जे काही आपले इंद्रिय आहेत शरीरामधले, त्या इंद्रियांचा धर्म आहे विकार म्हणजे, आणि विकल्प जो आहे तो मनाचा धर्म आहे. विकार हा इंद्रिय धर्म आहे. नेमकं काय आहे हा प्रकार, याचंही थोडंसं विश्लेषण करूया. विकार हा इंद्रिय धर्म आहे. जे इंद्रियाचे धर्म आहेत त्यामुळे मनामध्ये विकार उत्पन्न होतो. जे इंद्रियांचे धर्म आहेत, एखाद्या वेळेस आपण काही वाईट दृश्य पाहिलं तर हा डोळ्याचा जो धर्म आहे पाहणे, त्यामुळे हा जीव विकरला. वाईट पाहिलं तर हा जीव विकरला. भयावह दृश्य पाहिलं तर आपल्या मनामध्ये भीती निर्माण झाली. एखादं सैन्य युद्ध करत आहे, बाजीप्रभू देशपांडे पावनखिंड लढवत आहेत, युद्ध चालू आहे, हे दृश्य पाहिलं तुम्ही, तुमच्या मनामध्ये एकदम असा ऊर्जेचा संचार होतो, तुमच्या शरीरामध्ये ऊर्जेचा संचार होतो आणि तुम्ही पण एकदम असे ऊर्जावान होता आणि तुमच्या मनामध्ये पण एकदम शौर्य निर्माण होते, कारण तुम्ही एक साहसी, एक शौर्याचं दृश्य पाहिलं. बाजीप्रभू देशपांडे हे पावनखिंड लढवत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये पण शौर्य निर्माण होईल, एक वेगळीच भावना निर्माण होईल, जीवनामध्ये काहीतरी करावं असं तुमच्या मनामध्ये वाटेल. असे काही जीवनामध्ये टास्क घ्यावेत. आपण अपयशी जरी झालो तरी आपलं नाव मागे राहून गेलं पाहिजे. बाजीप्रभू देशपांडेंनी काय केलं होतं? एक अशक्य प्राय गोष्ट मी हे करून दाखवेल अशी मनाशी जिद्द बाळगून त्यांनी तिथे ते घोडखिंड लढवली. नंतर तिचं नाव पावनखिंड होऊन गेलं. तर अशक्य प्राय अशी गोष्ट होती, तिथे मरून गेले बाजीप्रभू देशपांडे, परंतु नाव अमर झालं. जीवनामध्ये ध्येय ठेवावे तर असे, अपयशी झालो तरी लोकांनी आपल्याला कधीही विसरू नये, आपल्याकडून प्रेरणा घेत राहावी, असं काहीतरी करावं. तुम्ही जसं पाहणार तसं तुमचं मन होणार. तुम्ही जर ईश्वराचे, तुम्ही जर Shri_Krishna महाराजांची काही लीळा पाहिल्या टीव्हीवर, इंद्रिय धर्म सांगतोय बरं का, तुम्हाला असं वाटेल की हे तर विषयांतर झालं. मी विषयांतर कधीच करत नाही. उदाहरणं मी देत असतो, परंतु या विषयाच्या संयुक्तिकच उदाहरण असतात. परंतु होते असं, काही दर्शकांना ते व्यवस्थित समजत नाही आणि मग त्यांना असं वाटते की हे फारच विषयांतर करत आहेत म्हणून. तर असो, मी इंद्रिय धर्म असतात कसे हे सांगत आहे की इंद्रिय धर्मानुसार हा जीव विकरतो पण आणि सात्विक पण होतो, विकरतो पण, राग पण करतो, तामस पण होतो. हे सर्व इंद्रिय धर्माचे कार्य आहेत. तुम्ही आहार कसा घेत आहात यावर अवलंबून आहे तुमचं शरीर कसं चालेल, तुमचं मन कसं चालेल, तुमची बुद्धी कशी राहील. आता आहार म्हटल्यानंतर तुम्हाला असं वाटू शकते आहार म्हणजे भाकर भाजी, वरण भात, चपाती भाजी वरण हे असेल. तसं नाही. चपाती वरण भाजी भाकर जे काय आहे ते तर आहार आहेच. ह्या व्यतिरिक्त पण भरपूर काही आहार आहेत. ज्याप्रमाणे तुम्हाला मी बाजीप्रभू देशपांडेंचं उदाहरण सांगितलं, तुम्ही टीव्ही लावली आणि बाजीप्रभू देशपांडेंची चित्रफीत चालू आहे टीव्हीवर, युद्ध चालू आहे घनघोर, हा पण एक प्रकारचा आहार आहे तुमच्या शरीराचा. डोळे जे आहेत ते डोळे पाहण्याचं काम करतात, तर त्या डोळ्याचा आहार आहे ते चित्रफीत. म्हणजे जे काय डोळ्याने तुम्ही पाहत आहात तो आहार तुम्ही घेत आहात तुमच्या शरीरामध्ये. त्या आहारामध्ये तुमच्या मनावर, तुमच्या बुद्धीवर, तुमच्या शरीरावर परिणाम होत आहेत, म्हणजेच तो एक प्रकारचा आहार आहे. तुम्ही जर काही वाईट चित्र पाहिलेत टीव्हीवर, तुमचं मन विकरून जाणार, मन अनसारखं होऊन जाणार, अस्वस्थ होऊन जाणार तुम्ही. कशामुळे झाले हे? तुम्ही चुकीचा आहार घेतलेला आहे डोळ्यांनी. तुम्ही कानाने काही वाईट ऐकलं, शिवीगाळ ऐकली कोणाची तर नकोसं वाटते. काही घाणेरड्या गोष्टी ऐकल्या तर मन आपलं खराब होऊन जाते. कानाद्वारे, कानाचा आहार काय आहे? ऐकणे म्हणजे कानाचा आहार आहे. आणि तुम्ही तो आहार घेतला, चांगला आहार घेतला, तुम्ही जर दररोज अशी पोथी ऐकली या चॅनलवरची तर तुमचं मन एकदम प्रफुल्लित होऊन जाईल, काहीतरी नवीन आनंद तुम्हाला मिळेल. तुम्हाला असं वाटेल आपण खरंच स्वामींच्या जवळच पोहोचलो होतो, स्वामींचं प्रत्यक्ष निरूपण आपण ऐकलं, असं तुमचं मन उल्हासित होऊन जाईल, तुमचं मन ऊर्जावान होऊन जाईल. आणि तुम्ही जर वाईट गोष्टी काही ऐकल्या, पिक्चरचे गाणे ऐकले, हल्लीचे पिक्चरचे गाणे पण एकदम फालतू होऊन गेले, त्यांच्याकडून काही घेण्यासारखं नाहीच. पूर्वीच्या काळामधले पिक्चरचे गाणे का असेनात, परंतु घेण्यासारखं होतं. किती छान छान गाणे होते पूर्वीच्या काळामध्ये. तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या भारतामध्ये जे हे फिल्म इंडस्ट्री तयार झाली ते एका माणसाने स्थापन केली, त्यांचं नाव होतं दादासाहेब फाळके. फाळकेंनी चित्रपटसृष्टीची नीव ठेवली.
पाया रचला आणि भारतामध्ये सर्वात पहिला जो चित्रपट तयार झाला तो एक आध्यात्मिक चित्रपट होता. तो चित्रपट म्हणजे राजा हरिश्चंद्र. हरिश्चंद्रासारखा व्यक्ती दादासाहेब फाळकेंनी एकोणीसशे तेरा साली भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर, एकोणीसशे तेरा साल म्हणजे बघा तुम्ही जवळजवळ शंभर वर्षाच्या वर होऊन गेलेत, त्या काळामध्ये राजा हरिश्चंद्र नावाचा चित्रपट तयार केला आणि जनमानसामध्ये राजा हरिश्चंद्रासारखं तुम्ही राहावं असा संदेश दिला. तर पूर्वीच्या काळामध्ये जे काही चित्रपट पण होते ते एवढे सुंदर होते. राजा हरिश्चंद्र, अयोध्येचा राम वगैरे वगैरे, आपल्याला त्याच्यापासून काहीतरी शिकता येईल. समाजामध्ये तो चित्रपट केल्यानंतर समाजाचं काहीतरी प्रबोधन होईल या दृष्टिकोनातून दादासाहेब फाळकेंनी या चित्रपटसृष्टीची निर्मिती केली होती. परंतु नंतरच्या या दाऊद इब्राहिमच्या लोकांनी सर्व त्या चित्रपटसृष्टीमध्ये कब्जा करून टाकला आणि सर्व त्याच्यामध्ये आता अश्लीलता भरलेली आहे, घेण्यासारखं काहीच नाही. तर इंद्रिय जसे आपले ठेवणार तुम्ही तसं चालणार. तुम्ही इंद्रियाद्वारे कसा आहार घेता, डोळ्याने काय पाहताय, कानाने काय ऐकताय, तोंडाने काय बोलताय. तोंडाने जर चांगलं बोललं, देवाचं गुणगान केलं तर तुम्ही ईश्वराकडे अग्रेसर होणार, नाहीतर मग तुम्ही अधगामीच होऊन जाणार, नरकाकडेच जाणार. तर विकारू हा इंद्रिय धर्म आहे. या इंद्रिया या इंद्रियाद्वारेच हा जीव विकरतो. इंद्रियाने जर चांगलं घेत राहिला आहार, कान असतील, डोळे असतील, त्वचा आहे आपली, या त्वचेने पण जर चांगलं ग्रहण केलं, चांगला आहार घेतला तर चांगलं होईल, नाहीतर मग काय आहे, विकार हा इंद्रिय धर्म. वाईट तुम्ही जर काम करत राहणार तर तुमच्या मनामध्ये विकार उत्पन्न होणार, तुमचा जीव विकरून जाणार, अनसारिखा होणार, तुम्ही ईश्वराकडे जाऊ शकणार नाही. विकल्प हा मनोधर्म, विकल्प जो आहे तो हा मनोधर्म आहे. म्हणजेच छी थू घाण करणे, हे घाण आहे, हे चांगलं आहे, हे वाईट आहे, याला विकल्प म्हणतात. मनाला वाईट वाटते, किसळ येते, हे सर्व मनाचे विकल्प आहेत, छी थू करणे. तर याचा त्याग करून परित्यजोनी परमेश्वरा शरण रिगावे, या सर्वांचा त्याग करून आपण परमेश्वराच्या शरण गेलो पाहिजे. मसनीचे लाकूड तेही वरी एका उपयोगा जाय परी आपण कवणाचे उपयोगा न वचावे. मसनीचे लाकूड तेही वरी एका उपयोगा जाय म्हणजेच मशनातलं, स्मशानामध्ये जे प्रेत जाळतात त्यामधलं जे काही एखादं दोन लाकूड उरते ते लाकूड मांत्रिक लोक घेऊन जात असतात आणि त्याच्यावर ताटके तोटके करत असतात. ते मशनातलं लाकूड पण एकाच्या उपयोगाला जाते, परंतु आपण कहोनाचे उपयोगा न वचावे म्हणजे देवता रूप धर्म आचरण्यामध्ये असे विकल्परूप क्रिया करण्या अशा विकल्परूप क्रिया करण्यामध्ये आपण कोणाच्याही उपयोगा गेलो नाही पाहिजे असं स्वामी सांगतात. ईश्वर धर्मामध्ये तुम्ही उपयोगा जा, परंतु इतरत्र देवतेच्या धर्मामध्ये तुम्ही कुठेही उपयोगा जाऊ नका, ज्यामुळे देवतेचे धर्म आचरले जातील आणि त्याला तुम्ही सहाय्यभूत होणार, अशा प्रसंगामध्ये तुम्ही सहभाग घेऊ नका. तुमचे नी मुंगी रांड न व्हावी, तुमच्याकडून मुंगीही मरू नये, मुंगीचंही तुम्ही वाईट चिंतू नये, असं स्वामी सांगतात. तुम्हा पडलिया धुळी न लगावी. तुम्हा पडलिया म्हणजे तुम्ही जे काही निग्रह केलेला आहे आणि असा निग्रह केल्यानंतर तुमच्या मनामध्ये उल्लेख आलेले आहेत. ज्या पदार्थांचा निग्रह केला ते पदार्थ दिसले, पुन्हा त्या पदार्थांना पुन्हा ते पदार्थ पाहिल्यानंतर खावंसं वाटलं, असं झाल्यानंतर परमेश्वर काय करतात, धुळी न लगावी म्हणजे तुम्हाला ते पदार्थ मिळूच देत नाही. पदार्थाची मुबलकता असते, परंतु जे निग्रह केलेले व्यक्ती आहेत त्यांना ते परमेश्वर पदार्थ मिळू देत नाहीत. पदार्थ जरी भरपूर असले, त्या क्षेत्रामध्ये जरी तुम्ही गेले, पदार्थ खूप असले तरी पण ते पदार्थ तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणजेच काय, तर तुम्ही तुमच्या निग्रहावरून ढळणार नाही याची सोय परमेश्वर करतात की माझ्या भक्ताने हा निग्रह केलेला आहे तर माझ्या भक्तापर्यंत हा पदार्थ पोहोचला नाही पाहिजे, देव मिळू देत नाहीत, असंही आपल्याला म्हणता येईल. तर अशा प्रकारे जे मनामध्ये उल्लेख केला ज्या पदार्थाचा त्याचा योग परमेश्वर येऊ देत नाहीत. तर आजच्या या सत्रामध्ये आपलं एकच चरित्र झालं, ते म्हणजे Uttarardh लीळा क्रमांक एकशे छत्तीस. पुढचं चरित्र पण आहे छोटं, परंतु सांगायला गेलं तर अर्धा तास पुन्हा लागेल आणि म्हणून आपण आजचं सत्र इथे संपवूया. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, हे अनुसरल्याची चर्या जे स्वामी निरूपण करत आहेत ते निरूपण स्वामी कोणाला करत आहेत? आजच्या सत्रातील हा प्रश्न आहे. फार सोपा प्रश्न आहे, तुम्ही नक्कीच सर्वजण कमेंट करणार अशी अपेक्षा आहे. कालच्या सत्रातील प्रश्न होता, सेवतयाचे आरळ खुपे तोची खांडिया भालेयाचे घाय आडे देवडे साहे, या वचनानुसार आपल्याला ज्वलंत उदाहरण असं कोणाचं दिसते? उत्तर आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं उदाहरण आपल्याला दिसते. ज्या राजकुमाराला शेवंतीच्या फुलाची पाकळी रुतेल एवढा सकुमार राजकुमार होता, परंतु धर्मासाठी याच राजकुमाराने किती वेदना सहन केल्या हे आपल्याला ह्यावरून दिसते. त्यांना किती त्रास झाला, डोळे फोडले, जीभ कापली, गुडघ्याच्या वाट्या काढल्या, बोटं कापले, अंगावरची चामडी सोलून काढली छत्रपती संभाजी महाराजांची, परंतु ते धर्मवीर होते आणि म्हणून त्यांनी धर्माला नाही सोडलं आणि म्हणून त्यांना उपाधी लावण्यात आली धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह, ज्यामध्ये स्वामी माहीम भट्टांना निरूपण करतात भिक्षाविधी कसा असतो, भिक्षाविधी कसा आचरावा या संदर्भामध्ये सर्व बारीक सारीक गोष्टी स्वामी माहीम भट्टांना सांगतात. त्याचबरोबर अटनविधी कसा असतो, अटन कसं करावं हेही स्वामी व्यवस्थितपणे माहीम भट्टांना सांगतात.
तुम्हाला भिक्षाविधी कसा असतो आणि अटनविधी कसा असतो हे माहिती करून घ्यायचं असेल तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. आणि उद्याचा व्हिडिओ तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडून सुटू नये तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाही. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं त्यांनी पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हे जे ज्ञान आहे हे पोहोचेल आणि त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.